हाय मित्रांनो, अक्कलकोटला आलोय. दहा किलोमीटर राहिले इथनं, आपल्या इकडे जायचंय. आणि थांबलो होतो आम्ही इथं पाच दहा मिनिटं. आणि बबलू शेट कोणाबर तरी बोलतात आहे मस्तपैकी. तिथं तुम्हाला गेल्यावर दावीन. मोबाईलमध्ये चार्जिंग काय लय नाही, पण तरी बी धावण्याचा प्रयत्न राहील आपला. या विषय मग आहो असा विषय थांबलोय पटांगणात. आणि अण्णा बघतोय माझ्याकडे. अण्णा म्हणला असं काय करतोय काय माहिती. जरा चालू आहे हो का असा रोड आहे. सोलापूर सोलापूरपासून मला वाटतं चाळीस किलोमीटर असेल. गाड्यांच्या आवाजामुळे आवाज येतोय का नाही काय माहित नाही. चाललोय आम्ही, दहा किलोमीटर आहे. ओके, तिथे गेल्यावर धावतो तुम्हाला काय विषय आहे. ओके मध्ये हो घ्या नोंद आधी. काय म्हणता, झालंय आभाळाचं वातावरण, पण पाऊस यायचं काय चिन्ह वाटा नाही. चला भेटू गेल्यावर. मित्रांनो, आम्ही पोचलोय अक्कलकोटमध्ये. विषय फोन केलाय आणि माणसं भरपूर आडवीत आहेत. हो काय असा विषय नादभरीमध्ये भावानी चार चाकी आत पार्किंग मध्ये आणली. काय होते काय माहिती, बघण्यासारखा विषय आहे. हा कसं आहे वर सगळं स्वामींच्या पताका लावलेल्या आहेत मस्त पैकी. गुरुपौर्णिमा विषय खूप लय गर्दी मरणाची दिसते का तुम्हाला? हो विषय नॉट होय अण्णा, मरणाची गर्दी राव.
जर तुला लाईन बघायची का? लाईन येते. ओके, नंबरला उभं राहिले.
होय शपथ. कुठं गाडी लावायची?
गाडी गाडी
गाडी लावायची की कुठं तरी? उतरू का? होय रे,
उतरून काय करतो? जागा पाहिजे. उतरून काय करतो?
तिथं
तुला लगे लावून जमा लागतो.
तिथं पैसेच मागणार आहे सगळी. पार्किंग बघा मित्रांनो, काही लाईन आली बाहेर, का दिसते का? तेव्हा ते माणसाला ती लाईन आहे. दर्शन रांग रात नेऊन बाबल्या काय उपयोग नाही.
आत नाही, इकडे घालायचे आपल्याला.
वर का?
आत कुठं? आत तिकडे घालतो काय?
चला मग, असा विषय आहे मित्रांनो. हे असा विषय. इकडे दर्शनाला, इकडे स्वामींचा इकडे विषय आहे, तिकडे मंदिर आहे. दर्शनाची रांग खूपच दांडगी आहे. तिथं लावायला जागा भेटला का? ओके, दुकानदार लावून देते का नाही काय माहित. चला मित्रांनो, आत गेलो जाऊ. मित्रांनो, दर्शन रांगेत आहे, भरपूर लांब आहे. दिसलं का?
पायदिंडी सोहळा हाय रांगेत बराच टाइम लागणार, एक तास दीड तास लागेल. मित्रांनो, आलोय जवळजवळ मंदिराच्या जवळ आलेलो आहे. हो, विषय मग आमचा अण्णा कसा बघतोय बघ. अण्णा इकडे बघ रे. ए अण्णा, इल्ले इल्ले इधर नहीं देख रहा है.
कसलं करतो?
चलो, मंदिरात आलेलो आहे. हो, काही मंदिराचं गेट आम्ही अजून वापस इकडे विषय आहे सगळा. सगळं येडे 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 घालूनच यार व्हावं लागते. किती येडे आहेत बघा. विषय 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 आता डायरेक्ट शेवट, लास्ट अँड बेस्ट. डायरेक्ट मंदिरात एंट्री आहे, डायरेक्ट मंदिरात एंट्री. स्वामी समर्थ मंदिरात एंट्री. हो, विषय पोलीस आहे तिथं, त्यामुळे थोडं दबकत दबकत विषय केलाय. हो, चला चला. कसं आहे आतमध्ये असा विषय. आलोय आतमध्ये मंदिरात, विषय केलाय, एंट्री केली. हो, कसं आहे आहे का नाही जबरा? ए चल ए, पुढं पटकन चल. ए चल, ए सोन्या चल. असा विषय आहे मित्रांनो. हे मंदिर आहे, झाड आहे पुढं. कसा आहे स्वामींचा चेहरा दावतो तुम्हाला.
घराकडे निघालेलो आहे माघारी. झापूक मध्ये अक्कलकोट मधनं बाहेर दर्शन फिर्शन घेतलं. मरणा मातीची गर्दी होती. आमच्या अण्णाचे खांटायत गाडी आणि चाललोय आता घराकडे. होय अण्णा, विषय खोल. चला भेटू परत.